मालेगाव शहरातील रावळगाव नाका ते अजोंद्या बाबा मंदिरापर्यंत सिमेंट काँक्रिटीकरण रस्ते विकासाचे काम सुरू असून या रस्त्याचे रुंदीकरणात येणारी इलेक्ट्रिकल लाईन पोल शिफ्टिंग करण्याचे देखील काम सुरू आहे. त्यामुळे इलेक्ट्रिकल तारांखाली येणाऱ्या झाडांची छाटणी केली जात असून ते झाड हातपाय तोडून अर्धमेले होऊ शकते. भविष्यात देखील तारांना अडथळा होऊ नये म्हणून वारंवार झाडांची छाटणी केली जाईल. त्यामुळे झाडांची वाढ योग्य प्रकारे होणार नाही. तसेच रस्ते रुंदीकरणाच्या कामात येणारी झाडे हे काढून टाकली जाऊन पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे. असाच प्रकार स्वातंत्र्य सैनिक नगर लगत लावलेल्या झाडांच्या बाबतीत होणार होता, म्हणून तसे होऊ नये यासाठी ते रिप्लांट व्हावे अशी भूमिका स्वातंत्र्य सैनिक उत्तराधिकारी संघटनेचे निखिल पवार यांनी घेतली. मालेगाव महानगरपालिकेच्या आयुक्त रवींद्र जाधव व उद्यान अधीक्षक निलेश पाटील यांना विनंती करून स्वातंत्र्य सैनिक नगर येथील उद्यानालगतच्या जागेवर 12 ते 15 वर्षे वयाची चार वडाची तसेच 5-6 वर्षे वयाची निंब व इतर झाडे रिप्लांट करण्यासाठी आग्रह धरला. त्यानुसार आज मनपाच्या उद्यान विभागातर्फे चार वटवृक्ष व निंब पापडा रिप्लांट करण्याची प्रक्रिया केली गेली. यावेळी आयुक्त रवींद्र जाधव म्हणाले की, मालेगाव शहराच्या पर्यावरणाच्या हितासाठी जुन्या वृक्षांचं संवर्धन करणे आवश्यक असून शहरात शासनाने ठरवून दिलेल्या उद्दिष्टानुसार 50,000 नवीन झाडे लागवडीचा संकल्प केला गेला आहे. त्यानुसार नियोजन करून काम केले जाईल. निखिल पवार यांच्या सूचनेनुसार वटवृक्षाचे यशस्वी रिप्लांट केले गेले आहे. पुढील काळात अशाच प्रकारे विकास कामात अडथळा येणारी वृक्ष रिप्लांट करण्याचे धोरण निश्चित केले जाईल असं सांगितले. निखिल पवार यांनी मालेगाव वृक्षगणना व्हावी, विकास करत असताना पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही व प्रदूषण नियंत्रणासाठी जास्तीत जास्त वृक्ष लागवड करण्यात यावी. रस्त्याच्या कडेला आकाश निंब, अशोका वगैरे यासारखी सूचीपर्णी देशी वृक्ष लावण्यात यावी. ओपन प्लेसेसवर समाज मंदिराच्या नावाने उभारण्यात येणारे पत्र्याचे शेडऐवजी वृक्ष लागवड करण्यात यावी. मालेगाव शहरात प्रदूषण हे रेड अलर्टवर आहे. शहरातील प्रदूषण कमी करण्यासाठी पर्यावरणाचं संवर्धन व्हावे यासाठी व मनुष्याच्या आरोग्याला फायदेशीर असा विकास व्हावा यासाठी जास्तीत जास्त वृक्ष लागवड व्हावी. अवैध वृक्षतोड रोखण्यात यावी. बेकायदेशीर वृक्षतोड करणाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे अशी मागणी केली. यावेळी स्वातंत्र्य सैनिक उत्तराधिकारी रघुनंदन सावकार, ॲडव्होकेट कालिदास तिसगे, दिलीप वाणी, मनपा अतिक्रमण अधीक्षक Bharat Savkar, road contractor engineer Pawan Nikam, engineer Pawan Ahire, Sagar Pawar, Sumit Sarange, Abhishek Savkar, Dheeraj Sarange, Sharyan Pawar, Swaraj Pawar, उद्यान विभाग कर्मचारी रोशन खैरनार, आकाश मगरे, विनोद निकम, सिद्धांत पाखरे, मनोज शेजवळ, विनोद थोरात, अमोल मोरे, अद्वैत कन्नल आदी उपस्थित होते.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.